सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
माझ्या आठवणीतील शरद जोशी, सहवास लाभलेल्या शेतकऱ्यांनी जागवल्या आठवणी. योद्धा शेतकरी शरद जोशी यांच्या 9व्या पुण्यस्मरण दिनानिमित्तानं आंबेठाण येथील अंगार मेळाव्यात त्यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी शरद जोशी साहेबांचा सहवास लाभलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या आठवणी जागवल्यात. काय म्हणाले ते शेतकरी, पाहूया.
शिवाजीराव शिंदे, शेतकरी संघटना नांदेड जिल्हा प्रमुख. मी 1984 साली मुंबईमध्ये शिवाजी पार्कवर छगन भुजबळ मुंबईचे महापौर असताना जो मेळावा झाला 12 डिसेंबरला, त्या मेळाव्याला सहज मुंबईला गेलो आणि तो मेळावा जवळून बघला आणि तिथं ठरवलं आहे की आपण हिंदुत्ववादी चळवळीत काम करण्यापेक्षा अर्थवादी चळवळीत काम करायचं. साहेबाचं भाषण ऐकलं आणि साहेब त्यावेळेस खूप प्रखर बोलत होते. कलेक्टरचा जर पगार कमी वाटत असेल तर त्यांनी मोर्चे काढतात, आंदोलनं करतात आणि सरकारला वेठीस धरतात. त्यावेळेस सरकार त्यांचे भाव वाढून देते, त्यांच्या पगारी वाढून देते. पण आमच्या शेतकऱ्यांनी जर मोर्चे काढायचं ठरवलं, भाव वाढून मागितला ठरवलं, तर सरकार म्हणते शेळ्या पाळा, मेंढ्या पाळा, गाई पाळा, दुग्धपालन व्यवसाय करा, कुक्कुट साहेबाच्या इथं स्मृतीस्थळ उभारण्यासाठी काम करायचं. पण काही कौटुंबिक अडचणीसाठी मला वर्षभर वेळ देता आला नाही. पण आता न बोलता, पोपटपंची न करता येत्या 4 महिन्यामध्ये इथं आम्हाला जमल त्या पद्धतीनं काम उभं करण्याचा संकल्प ठेवूनच आज आम्ही परत गावी जातो. धन्यवाद.
आंबेठाणच्या अंगारमळ्यातून पडलेली ठिणगी, तिचा पुढे महाराष्ट्रात वणवा झाला आणि त्या वणव्यातूनच शेतकरी संघटनेचा जन्म झाला. शेतकरी संघटना शरद जोशी नाव न राहता ती चळवळ झाली. त्या चळवळीतूनच पुढे कांदा आंदोलन असेल, ऊस आंदोलन असेल, कापूस आंदोलन असेल, शरद जोशींच्या एका शब्दाखातर हजारोच्या संख्येने लोक रस्त्यावरती उतरले, रस्ता रोको करू लागले. शेतकऱ्यांचं धोरण हे सरकारचं
धोरण हेच शेतकऱ्याचं मरण.
सरकारचं धोरण हेच सरकारचं मरण या घोषणासह भीक नको हवे घामाचे दाम अशा स्वाभिमानाच्या घोषणा शेतकरी संघटनेने दिला. शरद जोशींचा आज नवा स्मृतिदिन आहे, त्यांना अभिवादन करून थांबतो.
मी वीरभद्र कामाजी सुकाळे, डोणगाव बुजुर्ग, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. शरद जोशी बिलोलीला विधानसभेला उभा टाकले होते आणि त्यावेळेस निगेटिव्ह सबसिडीचे प्रमाणपत्र वाटत असताना तिथल्या काटकारस्थान पुढाऱ्याने डिप्टी कलेक्टरला सांगून शरद जोशीवर पैसे वाटल्याचा गुन्हा नोंद केले. त्यामध्ये संभाजी नावाचा एक माणूस बामणीमधला आणि शरद जोशी पहिले आरोपी, मी दुसरा आरोपी आणि तीन आरोपी मला शरद जोशीबरोबर कोर्टामध्ये दुसरा आरोपी म्हणून हे करण्यात आलं. आणि साहेब जे निगेटिव्ह सबसिडीचे प्रमाणपत्र वाटत होते, पण चेक वाटत होते असे म्हणून खोटा आरोप करून साहेबावर गुन्हा नोंदला गेला आणि साहेब बिलोलीला आले आणि कोर्टामध्ये निर्दोष सुटले.
शरद जोशींनी शेतकऱ्याला स्वाभिमान दिला. शरद जोशींनी शेतकऱ्याला सांगितलं की तू लाचार होऊ नको, तू कोणाचा गुलाम राहू नको, तू लाखांचा पोशिंदा आहेस, स्वाभिमानाने जग आणि तुझ्या स्वाभिमानावर कोणी आक्रमण करत असेल तर त्याच्याशी संघर्ष कर. शरद जोशींनी शेतकऱ्याला सांगितलं, तुझ्या सध्याच्या गरिबीचं कारण देव नाही, दैव नाही, तुझं गेल्या जन्मीचं पाप नाही, तुझ्या सध्याच्या गरिबीचं कारण शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण, सरकारी धोरणामुळे तू गरीब आहेस, त्यामुळे तू सरकारच्या विरोधात उभा राहा आणि सरकारकडनं आपल्या मालाची किंमत वसूल.
मी अनिल चव्हाण. मी गेले मला साल नक्की आठवत नाही, परंतु पहिली कर्जमुक्तीची जेव्हा नादारीची फॉर्म भरण्याची सुरुवात झाली होती तेव्हापासून या शेतकरी संघटनेच्या जवळजवळ येत गेलो आणि आल्यानंतर खरं तर शेतकरी संघटना ही शेतकऱ्यांसाठी नसून ही टोटल समाजासाठी हे काम करते हे लक्षात आल्यानंतर आम्ही ह्याच्यामध्ये सुरुवात केली कामाला. आणि शरद जोशींना जर कोणी विचारलं तर तुम्ही हे काम का करता, तर ते सांगायचे की मला या कामामध्ये आनंद मिळतो म्हणून हे काम करतो. आम्हाला वाटायचं खोटं बोलतात शरद जोशी, परंतु जेव्हा आम्ही ह्याच्यामध्ये जास्त दिवस हे काम करत करत गेलो आणि खरोखर कळालं की मी सुद्धा का काम करतोय, तर ह्याच्यामध्ये आनंद मिळतो म्हणून काम करतो. कारण ह्याच्यामध्ये एवढा काय आनंद मिळाला की आपण कधीच दुसऱ्या व्यासपीठावरती ह्या सगळ्या गोष्टी शिकू शकलो नसतो. आणि शरद जोशींनी जे काही 30, 35, 40 वर्षापासून जे जे सांगितलं ते ते आज सत्य सत्य होताना दिसलं. आणि शरद जोशींनी आम्ही एकदा 95 साली असताना नोकरशाही भ्रष्टाचार चले जेव्हा आपण किव आंदोलन केलेलं, आज असं वाटायला लागलं की जगातली नोकरशाही संपल या नव्या नव्या तंत्रज्ञानामुळं. म्हणजे शरद जोशींनी जे जे 30 30 40 40 वर्षापूर्वी मांडलं त्याच्या आज आठवणी यायला लागल्यात आणि हे तंतोतंत खरं होत चाललं ह्याची प्रतीती यायला लागली. आणि म्हणून आनंदी जगणं हे काय असतं हे खरं तर शेतकरी संघटनेने शिकवलं. यासाठी आम्ही आज शरद जोशींच्या पुण्यस्मरणा दिवशी आज या ठिकाणी जमलो सगळे आणि अभिवादन करून.
मी भीमराव पाटील हरनाळीकर, बिलोली तालुका, नांदेड जिल्हा, माजी जिल्हा अध्यक्ष नांदेड जिल्ह्याचा. भावानो, एक घटना माझ्या घरी घडली होती, त्याच्यानंतर मला शरद जोशी मिळाले, मी इकडे आलो. घटना म्हणजे कशी, माझ्या वडिलाकडे 800-900 रुपये थकबाकी होती सोसायटीची आणि त्या सोसायटीचे वसुली अधिकारी घरी आले आणि माझ्या वडिलाकडे एवढी ताकद होती की भरपूर ताकद होती. ते ताकदीवाला माणूससुद्धा एखाद्या अधिकाऱ्यापुढं नमतं घेऊन खूप विनवणी केली की माझ्या घरातलं कापूस जप्ती करायला तर थैलं, ते थैलं धरताना आमच्या वडिलाची तळमळ झाली. ते बघितल्यानंतर मला उत्तर मिळालं. मग नंतर 1986च्या आंदोलनामध्ये मी जेलमध्ये गेलो, औरंगाबादच्या जेलमध्ये 18 दिवस राहिलो. तिथं बरेचसे कार्यकर्ते आम्हाला तिथं 17 दिवस ट्रेनिंग दिले संघटनेची. तेव्हापासून मी पुढं बाहेर आलो आणि संघटनेचं काम चालू केलं. 1975ला सरपंच होतो. सरपंच झाल्यावर सुद्धा मला काही म्हणजे शेतीच्या याच्यामध्ये काही सापडलं नाही, पण शरद जोशी बरोबर आल्यानंतर इथं संघटनेत मला सार मिळालं आहे.
शेतकरी संघटना विचारांचा समर्थक अनिल मालपाणी आज शरद जोशी यांच्या नवव्या पुण्यस्मरण दिनी त्यांना आदरांजली वाहण्यासाठी, नमन करण्यासाठी आलो आणि दरवर्षी गेली 9 वर्षे मी येत असतो. आणि याचं प्रमुख कारण की शरद जोशींनी जो एक विचार दिला आणि शेतीचं अर्थशास्त्र हे ते सगळं मांडलं आणि माझ्या दृष्टीनं त्याहीपेक्षा महत्त्वाचा मला एक त्यांचा जो विचार आवडला आणि ज्याचा वापर किंवा ज्याचा आयुष्यात वापर करण्याचं मी योजलं आणि त्या योगानं माझं आयुष्यही आणि माझ्या कुटुंबाचंसुद्धा भलं झालं.